लसणाचे दर एवढे का वाढले आहेत? त्यामागलं कारण तरी नेमकं काय आहे? लडाख लेहमधल्या कडाक्याच्या थंडीतही नागरिकांनी आंदोलन का सुरू ठेवलंय? आणि या पुढल्या काळात सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान केलं तर विधी आयोगानं कोणती शिफारस केली आहे? या सगळ्या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमधनं ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 5 फेब्रुवारी, वार सोमवार. पहिली बातमी आहे ती लसणाची. बाजारात आताच्या घडीला सर्वाधिक महाग काय आहे असं विचारलं तर तुम्हाला उत्तर लसूण असं मिळेल. मागल्या 8 महिन्यांपासनं लसणाच्या दरात वाढच सुरू आहे. महिनाभरापूर्वी 120 ते 200 रुपये किलो असणारा लसूण आता घाऊक बाजारात 230 ते 370 रुपये किलो मिळतोय. त्यामुळे किरकोळ बाजारात लसूण हा 400 रुपयांच्या घरात पोचलाय. सध्या मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमधल्या घाऊक बाजारात लसणाची आवक सुद्धा कमी झाली आहे. लसणाचा उत्पादन खर्च सुद्धा निघत नसल्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी लसणाचं पीक घेणंच थांबवलं होतं. त्यामुळे बाजारात लसणाची कमतरता जाणवू लागली आहे. याविषयीची अधिक माहिती देताना लसूण व्यापारी अशोक वाळुंज म्हणाले आहेत की घाऊक बाजारात लसणाची मध्य प्रदेश, राजस्थान, उत्तर प्रदेशमधनं आवक होत असते. यंदा तिथे सुद्धा उत्पादन कमीच झालंय. त्यामुळे आवक घटल्यामुळे बाजारात लसणाच्या दरात पुढल्या काही दिवसात तेजी राहणार आहे. दुसरी बातमी आहे ती विधी आयोगाच्या महत्त्वाच्या शिफारसीची. आयोगानं असं म्हटलंय की या पुढल्या काळात सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करणाऱ्यांची गय केली जाणार नाही. अशा व्यक्तींना अद्दल घडवण्यासाठी विधी आयोगानं केंद्र सरकारला शिफारसी केल्या आहेत. त्यात महत्त्वाचं म्हणजे सार्वजनिक मालमत्तेच्या नुकसान प्रकरणात नुकसान भरपाईची रक्कम जमा केल्यानंतरच आरोपींना जामीन दिला जावा असं विधी आयोगानं म्हटलंय. आयोगाचे अध्यक्ष जस्टिस ऋतू राज अवस्थी यांच्या अध्यक्षतेखालच्या समिती आयोगानं रिपोर्टमध्ये असं म्हटलंय की सार्वजनिक संपत्तीचं नुकसान झालं तर या प्रकरणात PDPP म्हणजेच Prevention of Damage to Public Property Act या कायद्याअंतर्गत गुन्ह्यासंबंधित प्रकरणात दोषसिद्धीची आणि शिक्षेची भीती पुरेशी नाहीये. यापूर्वी सरकारनं 2015मध्ये PDPP या कायद्यात बदल करण्याचा एक प्रस्ताव सुद्धा मांडला होता. तिसरी बातमी आहे ती लडाखमधल्या जीवघेण्या थंडीत आंदोलन करणाऱ्या नागरिकांची. सध्याच्या घडीला लेह आणि लडाखमधलं तापमान आहे उणे 11 अंश सेल्सिअस आणि अशा थंडीत जम्मू काश्मीरपासनं वेगळा झालेला आणि केंद्रशासित प्रदेश लडाखला पूर्ण राज्याचा दर्जा देण्याच्या मागणीसाठी हे आंदोलन सुरू आहे. त्या भागात हजारो लोकांनी घटनेच्या 6व्या अनुसूचीचा आधार घेत केंद्रशासित प्रदेशाला राज्याचा दर्जा आणि घटनात्मक संरक्षणाची मागणी करत मोर्चा काढलाय. या मागणीसाठी संपूर्ण लडाख बंद ठेवण्यात आलंय. लेह अपेक्स बॉडी आणि कारगिल डेमोक्रॅटिक अलायन्स यांनी एकत्र येत हे आंदोलन सुरू केलंय.
चौथी बातमी आहे ती गेमिंग कंपनी आणि जीएसटीची. देशाचे महसूल सचिव संजय मल्होत्रा यांनी येत्या आर्थिक वर्षात सरकारला गेमिंग कंपन्यांकडनं मिळणाऱ्या जीएसटी विषयी सांगितलंय. आर्थिक वर्षात सरकारला ऑनलाईन गेमिंग कंपन्यांकडनं तब्बल 14,000 कोटी रुपयांचा जीएसटी जमा होण्याची अपेक्षा आहे, असं मल्होत्रा यांनी सांगितलंय. ऑनलाईन गेमिंग कंपन्यांवर सरकारनं ऑक्टोबर 2023 पासून 28% वस्तू आणि सेवा कर म्हणजेच जीएसटी लागू केलाय. पाचवी बातमी आहे ती कोकण रेल्वे मार्गावर प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी. कोकण रेल्वेनं आता दर रविवारी चिपळूण ते पनवेल आणि पनवेल ते रत्नागिरी मेमू स्पेशल ट्रेन सुरू करण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे मुंबई ते चिपळूण प्रवास करणाऱ्या प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. यामध्ये चिपळूण-पनवेल स्पेशल मेमू ही 31 मार्चपर्यंत दर रविवारी दुपारी 3:25 सुटून त्याच दिवशी रात्री 8:15 पनवेलला पोहोचणार आहे. तर पनवेल रत्नागिरी स्पेशल मेमू ही 1 मार्चपर्यंत दर रविवारी रात्री 8:25 सुटून दुसऱ्या दिवशी पहाटे 4 वाजता रत्नागिरीला पोहोचणार आहे. बॉलिवूडचा खिलाडी अक्षय कुमार नंतर आता प्रसिद्ध अभिनेता शाहिद कपूर सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेत दिसणार आहे. एका रिपोर्टनुसार शाहिद कपूरची OMG 2 या चित्रपटाचे दिग्दर्शक अमित राय यांच्यासोबत आगामी चित्रपटासाठी चर्चा सुद्धा सुरू आहे. हा चित्रपट छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारलेला असणार आहे. या चित्रपटाची निर्मिती अश्विन वर्दे करणार आहेत. शाहिद सध्या त्याच्या तेरी बातों में ऐसा उलझा जिया या चित्रपटामुळे चर्चेत आला असून हा चित्रपट 9 फेब्रुवारी रोजी प्रदर्शित होणार आहे. इंग्लंड विरुद्धच्या दुसऱ्या कसोटी सामन्यात शुभमन गिल हा तिसऱ्या दिवशी हिरो ठरलाय. त्यानं 104 धावांची शतकी खेळी करत भारताला दुसऱ्या डावात भक्कम स्थितीत पोहोचवलंय. भारतानं इंग्लंडसमोर विजयासाठी 399 धावांचं आव्हान ठेवलंय. या सगळ्यात गिल आणि जयस्वालनं एक वेगळा विक्रम सुद्धा केलाय. जयस्वालनं द्विशतक तर शुभमन गिलनं शतक ठोकलंय. हे दोघंही फलंदाज हे 25 वर्षाच्या आतले आहेत. त्यांनी 1964 नंतर इतिहासाची पुनरावृत्ती केली आहे. भारताकडनं 25 वर्षाच्या आतील दोन फलंदाजांनी एकाच सामन्यात द्विशतक आणि शतक ठोकण्याचा पराक्रम यापूर्वी मनसूर अली खान पतौडी आणि बुधी कुंदरन यांनी केला होता. श्रोत्यांनो, हे होतं सकाळचं पॉडकास्ट. आजचं पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा. त्याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. रिसर्च आणि स्क्रिप्ट युगंधर ताजणे. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲपवर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.